नमस्कार. प्रकरण क्रमांक दोन, वास्तव संख्या, त्यातील सराव संच दोन पॉईंट दोन. पहा, या ठिकाणी गौरी आलेली आहे, पूनम आलेली आहे, त्यानंतर जाधव आलेले आहेत, यज्ञेश आलेला आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण सुरुवात करूया आता. तर पहा, good evening all of you. सुरुवात करूया आपण लेक्चरला. पहिला प्रश्न विचारलेला आहे की हा, पहिला प्रश्न आहे, चार वर्गमुळात दोन ही संख्या अपरिमेय संख्या आहे हे सिद्ध करा. हे सिद्ध करा. खूप सोपं आहे. तर पहा, पुस्तकामध्ये तुम्हाला वर्गमुळात दोन ही संख्या अपरिमेय आहे हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. तर ते तुम्ही पाहायचं आहे कसं केलंय ते. ओके, तर आपण पाहूया आता की या प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचंय. खूप सोपं आहे. सर्वात आधी काय करायचंय, या ठिकाणी अप्रत्यक्ष सिद्धता आहे. अप्रत्यक्ष सिद्धता म्हणजे काय करणार, सम आपल्याला काय दाखवायचंय, चार वर्गमुळात दोन ही संख्या अपरिमेय संख्या आहे हे दाखवायचे. पण आपण ती काय करूया, परिमेय संख्या आहे असं कन्सिडर करूया. मग समजा चार वर्गमुळात दोन, समजा चार वर्गमुळात दोन ही संख्या परिमेय संख्या आहे असं समजून चालूया, समजून सोडूया. पुढे आपल्याला कुठेतरी अशी स्टेज मिळेल की आपण जे कन्सिडर केलंय ते चुकीचं आहे. समजलं सर्वांना? याला म्हणायचं अप्रत्यक्ष सिद्धता. तुम्ही भूमितीतील मूलभूत संबोध हे प्रकरण पाहिलेलं आहे, तर त्यामध्ये आपण प्रत्यक्ष सिद्धता कशी दाखवायची आणि अप्रत्यक्ष सिद्धता कशी दाखवायची हे पाहिलेलं आहे. तर पहा, समजा जर ही परिमेय संख्या असेल तर परिमेय संख्या हे कोणत्या रूपात लिहितात? गौरी, यज्ञेश सांगा बरं, निर्मला, परिमेय संख्या ही कुठल्या स्वरूपात लिहिली जाते? जाधव, पूनम, ओके, प्रेम जाधव तुमचं स्वागत आहे. ओम पवार, प्रणव तुझंही स्वागत आहे. सांगा बरं कोणत्या स्वरूपात लिहिली जाते?
या आधीच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलंय परिमेय संख्या ही कोणत्या स्वरूपात लिहितो आपण. परिमेय संख्या म्हणजे कुठल्या संख्या, कशा लिहिल्या जातात त्या? बरोबर. पहा, गौरीने या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे की ए भागिले बी, म्हणजे ए छेद बी म्हणायचंय तिला, ओके. किंवा पी छेद क्यू या स्वरूपात ज्या संख्या लिहिल्या जातात त्यांना म्हणायचे परिमेय संख्या. जर मी ही परिमेय संख्या आहे असं समजून घेतलंय तर ही संख्या कशी लिहिता येईल मला? तर ती पी छेद क्यू या स्वरूपात लिहिता येईल. म्हणजे तिथे काय असतं, पी आणि क्यू काय असतात, पूर्णांक संख्या असतात, पूर्णांक संख्या असतात. आणि क्यू ची किंमत काय नकोय आपल्याला, शून्य नकोय. क्यू ची किंमत काय नकोय, शून्य नकोय. बरोबर आहे जाधव, बरोबर आहे यज्ञेश, ओके. पहा बरोबर आहे, तुम्ही उदाहरण पण दिलेले आहेत चार छेद दोन, ओके, गुड, व्हेरी गुड. पहा ही परिमेय संख्या जर असेल तर ती ह्या स्वरूपात लिहिता येईल. ह्या स्वरूपात लिहिली, याला समीकरण क्रमांक एक द्या. आता पहा पी आणि क्यू पूर्णांक संख्या आहेत, म्हणजेच पुढच्या स्टेपला आपल्याला काय मिळेल, हा चार जो ह्या बाजूला गुणिले आहे तो त्या बाजूला जाऊन काय होईल, भागिले होईल. म्हणजेच वर्गमुळात दोन बरोबर पी छेद चार क्यू, हा काय होणार आहे, त्या साईडला जाऊन भागिले होणार आहे. तो भागिले झालाय. पहा या ठिकाणी काय आहे, पी आणि क्यू पूर्णांक संख्या आहेत, पूर्णांक संख्या आहेत, ह्या पूर्णांक संख्या आहेत, म्हणून काय होईल, पी छेद चार क्यू ह्या समीकरणाची ही डावी बाजू ही काय झाली, पूर्णांक संख्या झाली. पूर्णांक संख्या म्हणजेच परिमेय संख्या. पूर्णांक संख्या कशा असतात, परिमेय. हम्म म्हणून पी छेद चार क्यू ही परिमेय संख्या आहे. ही जर परिमेय संख्या मिळाली, पहा या ठिकाणी आपल्याला ही परिमेय संख्या मिळाली, कारण पी परिमेय, पी पूर्णांक आहे, क्यू पूर्णांक आहे, चार सुद्धा पूर्णांक संख्या आहे, ही मिळाली आपल्याला परिमेय. आणि पहा वर्गमुळात दोन ही संख्या कशी असते, पुस्तकात आपल्याला सोडवून दिलेलं आहे की वर्गमुळात दोन ही संख्या अपरिमेय संख्या असते. म्हणजे समीकरण एक ची डावी बाजू काय झाली आहे, अपरिमेय संख्या.
अपरिमेय संख्या आणि उजवी बाजू काय मिळाली व उजवी बाजू परिमेय संख्या मिळाली. हे शक्य आहे का? पहा, दोन संख्या बरोबर कधी असतात? जर त्या सारख्या असतील तर, एकच असतील तर. पहा, या ठिकाणी वर्गमुळात दोन मिळालाय, तो मिळाला आहे अपरिमेय आणि ही संख्या मिळाली ती परिमेय. अपरिमेय आणि परिमेय समोरासमोर बरोबर चिन्ह दिलंय, हे बरोबर आहेत का? संगत त्यांची बरोबर आहे का? नाही, तर ते काय आहे? विसंगत आहेत. म्हणून काय होणार या ठिकाणी आपल्याला, आपण जे समजून चाललोय की ही संख्या जी आहे ती परिमेय संख्या आहे, हे चुकीचं आहे. म्हणजे आपण जे कन्सिडर केलंय ते चुकीचं आहे. ही या ठिकाणी काय मिळाली आपल्याला? विसंगती मिळाली. या ठिकाणी विसंगती येते म्हणून चार वर्गमुळात दोन ही परिमेय संख्या आहे. आपण मानले ना ही परिमेय संख्या आहे, हे मानणे चुकीचे आहे, मानणे चूक आहे, म्हणजेच ती काय आहे? म्हणून चार वर्गमुळात दोन ही अपरिमेय संख्या आहे. समजलंय सर्वांना? ओके. यज्ञेश जाधव, पहा काय असतं, समजा समजा दोन विद्यार्थी, समजा एक विद्यार्थी आहे आणि तो उंच आहे, तो उंच आहे हे सगळ्यांना माहिती आहे. समजा तो उंच आहे, पण आपल्याला कोणी विचारलं तो उंच नाही, ते उंच आहे हे सिद्ध करा, तर आपण ते कसं करू शकतो की तो उंच नाही असं समजून घेणार, तो उंच नाही. तो जर उंच नाही तर आपण त्याची उंची मोजली, उंची मोजली, मोजत गेलो तर आपल्याला काय दिसून येईल की तो उंच आहे. म्हणजे आपण जे समजून घेतलंय, जे मानून चाललो होतो की तो उंच नाही, ते चुकीचं होतं. म्हणजेच ते जे मानलं होतं ते चुकीचं आहे, म्हणजेच काय आहे, तो उंच आहे. याप्रमाणे हे अप्रत्यक्ष सिद्धता आहे. पहा, प्रत्यक्ष सिद्धता कशाची कशा पद्धतीने सोडवली जाते की जे दिलेलं आहे ना पक्ष साध्य, जे पक्ष म्हणून आपल्याला दिलेलं असतं त्याचा वापर करून आपण जी सिद्धता सोडवतो त्याला म्हणायचं प्रत्यक्ष सिद्धता. आणि अप्रत्यक्ष सिद्धता म्हणजे काय असतं की आपल्याला जे दिलंय ना वाक्यात त्याच्या विरुद्ध वाक्य आहे असं समजून चालायचं खाली. म्हणजे इथं अपरिमेय संख्या आहे ना, मग ती परिमेय आहे असं समजूया. जर ती परिमेय असेल तर ती पी छेद क्यू रूपात लिहिली जाईल.
पी छेद क्यू रूपात लिहिली तर हा चार त्या बाजूला जाऊन भागिले होणार आहे. मग पहा ह्या बाजूला वर्गमुळात दोन राहतोय आणि ह्या बाजूला पी छेद चार क्यू, म्हणजे पी छेद क्यू रूपात पुन्हा मिळालं ना, अंश आणि छेद मिळाला, म्हणजे ही परिमेय संख्या मिळाली. पण ही परिमेय आहे का? नाही. ज्याप्रमाणे हे दाखवले आपण ही अपरिमेय संख्या आहे, त्याचप्रमाणे वर्गमुळात दोन ही सुद्धा अपरिमेय संख्या आहे. हे तुम्हाला पुस्तकात पेज नंबर पेज नंबर बावीस वरती सिद्ध करून दाखवलेलं आहे. पहा बावीस वरती पेज नंबर बावीस, तर ते तुम्ही पाहायचंय सर्वांनी, त्यावरून तुम्हाला समजेल. मग पहा ह्या बाजूला डावी बाजू आपल्याला मिळाली अपरिमेय संख्या आणि उजवी बाजू मिळाली आहे परिमेय संख्या. पण ते बरोबर कधी असू शकतं का? नाही. दोन बरोबर एक असणार आहे का? नाही. म्हणजेच हे काय असतं? विसंगती असते. म्हणजेच याप्रमाणे या ठिकाणी विसंगती मिळाली. म्हणून काय झालं की आपण जे ॲझ्युम केलं होतं, जे कन्सिडर केलं होतं की चार वर्गमुळात दोन ही परिमेय संख्या आहे, ते चुकीचं आहे. म्हणजेच जे आपण मानलंय ते चूक आहे. म्हणूनच चार वर्गमुळात दोन ही परिमेय संख्या आहे. Okay, clear? चला नेक्स्ट क्वेश्चन नंबर टू आहे की तीन अधिक वर्गमुळात पाच. पहा क्वेश्चन नंबर टू आहे तीन अधिक वर्गमुळात पाच ही संख्या अगदी सेम आहे, आता ज्याप्रमाणे आपण सोडवलं त्याचप्रमाणे आहे. ही संख्या अपरिमेय संख्या आहे हे सिद्ध करा, हे सिद्ध करा. तर पहा सिद्धता. ओके, नवीन मेंबर आहेत यज्ञेश, ओंकार, त्यानंतर इलाही, आशुतोष गोसावी. ओके, जे नवीन आहेत त्या मेंबरचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि जुने विद्यार्थी आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. चला पाहूया आपण. तर पहा आता काय ह्या ठिकाणी अपरिमेय संख्या आहे सिद्ध करायचं आहे. आता पुन्हा ओके यज्ञेश, आता पुन्हा काय करायचं, ज्याप्रमाणे आपण या आधीच एक्झाम्पल सोडवलं त्याचप्रमाणे करायचं. तिथं फक्त काय होतं की चार वर्गमुळात दोन होतं, मग चार हा त्या ठिकाणी गुणिले होता, तो त्या बाजूला जाऊन भागिले झाला दुसऱ्या बाजूला जाऊन. ह्या ठिकाणी तीन हा ह्या बाजूला काय आहे, प्लस आहे, प्लस थ्री प्लस वर्गमुळात फाईव्ह असा आहे, म्हणजे अंडर रूट फाईव्ह. तर हा जो थ्री आहे तो त्या बाजूला जाऊन काय होणार आहे, मायनस होणार आहे. याप्रमाणे सोडवायचंय. समजा तीन अधिक वर्गमुळात पाच ही संख्या परिमेय आहे.
जर ती परिमेय आहे म्हणजेच काय होणार आहे, तीन अधिक वर्गमुळात पाच आपण कसा लिहू शकतो, पी छेद क्यू. क्यू काय नकोय, शून्य नकोय, हे कंडिशन लिहायला विसरायचं नाही. पी आणि क्यू काय आहेत, पूर्णांक संख्या आहेत. झालंय. आता पाहायला समीकरण क्रमांक एक म्हणा. त्यानंतर वर्गमुळात पाच बरोबर काय येईल, म्हणून वर्गमुळात पाच बरोबर पी छेद क्यू वजा तीन, याला समीकरण क्रमांक दोन म्हणा. आता पहा याच्यामध्ये काय आहे, समीकरण दोन मध्ये पहा डावी बाजू काय आहे, वर्गमुळात पाच. डावी बाजू वर्गमुळात पाच ही संख्या काय आहे, अपरिमेय संख्या आहे, ही अपरिमेय संख्या आहे. आणि उजवी बाजू काय आहे, व उजवी बाजू पहा ना, ही पूर्णांक संख्या वजा पूर्णांक संख्या पुन्हा काय मिळणार आहे, पूर्णांक संख्या म्हणजेच परिमेय संख्या मिळणार आहे. म्हणजेच काय मिळालं या ठिकाणी, परिमेय संख्या मिळाली. उजवी बाजू परिमेय संख्या आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय मिळते, विसंगती मिळते. म्हणूनच काय आपण जे लिहिलंय ना वरती, हे जे मानलंय ना ते चुकीचं आहे. म्हणजेच तीन अधिक वर्गमुळात पाच ही संख्या ही परिमेय संख्या मानणे चुकीचं आहे, मानणे चूक आहे. म्हणून तीन अधिक वर्गमुळात पाच ही अपरिमेय संख्या आहे. झालंय, सर्वांना समजलंय? ओके आशुतोष, सर्वांना समजलंय? गौरी, पूनम, प्रेम, यज्ञेश, ओम, प्रणव, जाधव, निर्मला. ओके, नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. इलाही, सरिता. ओके, सर्वांना समजलंय? क्वेश्चन नंबर थ्री कडे जाऊया. चला, क्वेश्चन नंबर थ्री आहे, क्वेश्चन थ्री दिलेला आहे की आपण हा प्रश्न सोडवून घेतलेला आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओ पाहिले असतील तर त्यात पहा तुम्ही की अपरिमेय संख्या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या. तरीही मी तुम्हाला समजून सांगते पुन्हा या क्वेश्चनमध्ये की वर्गमुळात पाच, वर्गमुळात दहा या संख्या संख्या रेषेवर दाखवा. तर पहा काय करायचं आहे तुम्हाला सर्वात आधी की पाच म्हणजे काय आहे, पाचचं स्प्लिटिंग करा. पाच म्हणजे काय, त्याच्या जवळची वर्गसंख्या कुठली आहे, दोनाचा वर्ग आहे चार, बरोबर. तर पहा दोन एकक एवढा अंतर घ्यायचंय खाली, त्याच्यानंतर पट्टीच्या साहाय्याने पुन्हा एक एक अंतरावरती लंब टाकायचा आहे. आणि इथं तुम्हाला थोडक्यात सांगते आहे शून्य, इथं एक दोन याप्रमाणे तीन. आता समजा पाच आहे, वर्गमुळात पाच तुम्हाला दाखवायचं ना, मग पाचची फोड करा, चार अधिक एक, चार ही वर्गसंख्या आहे, तो आहे दोनाचा वर्ग. मग पहा याला ओ म्हणा आणि याला ए म्हणा, ओ ए अंतर बरोबर दोन एकक घ्यायचे, किती दोन एकक, कारण तो दोनाचा वर्ग चार मिळतोय म्हणून हे अंतर घेतलं. पुन्हा इथं एक एकक अंतर एवढं घ्या, कारण एक एकक पाहिजे ना आपल्याला म्हणून. मग पहा त्याच्यावरती लंब टाकायचं ह्या ठिकाणी याच्या साहाय्याने, कंपासच्या साहाय्याने तुम्हाला तुमच्याकडे सगळे इन्स्ट्रुमेंट पाहिजेत. लंब नव्वद अंशाचा कोन मिळेल असा लंब टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर त्याचं माप घ्यायचे एक एक एकक एवढं अंतर घेतल्यानंतर हे दोघं जण जोडायचे, कंपासच्या साहाय्याने जोडायचे. आणि नंतर हे माप घेऊन पहा हे एवढं माप घेऊन हे याच इथून इथपर्यंतचं एवढं माप याच्यात घ्यायचं आणि याच्यावर ठेवून दोन्ही बाजूने वर्तुळ काढायचं. म्हणजे ह्या बाजूला जो तुम्हाला मिळेल तो मिळेल वर्गमुळात पाच आणि ह्या बाजूला निगेटिव्ह बाजूला ऋणसंख्यांच्या बाजूला जो मिळेल तो मिळेल तुम्हाला वजा वर्गमुळात पाच. समजलंय? तरी पण आपण पाहूया. आता तुम्हाला सांगते सोडवायचं कसं आहे. ही डायरेक्ट तुम्हाला संख्या रेषेवर कसं दाखवायचं ते सांगितलं मी. आता सोडवायचं कसं आहे पहा की संख्या रेषेवर संख्या रेषेवर तुम्ही ती व्हिडिओ आपली नक्की पहा. आणि आजच आपण सॉरी उद्या आपण भूमितीतील मूलभूत संबोध यावर सराव संच तीन एक पॉईंट तीन ती सुद्धा व्हिडिओ टाकणार आहोत, तर ती तुम्ही नक्की पहा. पहा या ठिकाणी ओ ए किंवा ओ पी ह्या मी घेते. ओ ए ओ ए बरोबर किती घेतले आपण, दोन एकक घ्यायचं आहे. त्यानंतर ए बी बरोबर एक एकक घ्यायचंय आणि कोन ए बरोबर ओ ए बी बरोबर ओ ए बी बरोबर नव्वद अंश घ्यायचे. एवढं माप घेऊन तुम्हाला कंस टाकायचे. खूप सोपं आहे. म्हणून काय होईल, या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन तयार झाला म्हणजेच काटकोन त्रिकोण ओ ए बी मध्ये या काटकोन त्रिकोणात. ओके यज्ञेश, सांगते मी, थांब, फक्त तू पहिलं हे पाहून घे मी काय केलंय हे सांगणार आहे मी तुला, पुन्हा इथं समजून सांगणार आहे. पहा या ठिकाणी पहा, ओ ए बी या काटकोन त्रिकोणात या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय होईल, कर्ण वर्ग बरोबर ओ बी चा वर्ग बरोबर ओ ए चा वर्ग अधिक ए बी चा वर्ग. तर पहा ओ बी आपल्याला माहिती नाहीये ना, आता हा माहिती आहे, हा आहे दोन, हा आहे एक, म्हणजेच किती चार अधिक एक म्हणजेच मिळाले पाच. म्हणजेच ओ बी बरोबर काय मिळणार आहे, वर्गमुळात पाच. दोन्ही बाजूची वर्गमुळे घेतली, वर्गमुळे घेऊन झालाय, म्हणजे हे मिळालं पाच एकक मिळालं, ओ बी बरोबर वर्गमुळात पाच. म्हणजे हे अंतर आपल्याला किती मिळालं रे, वर्गमुळात पाच मिळालं. मग हे अंतर घेऊन पहा, हे अंतर घेऊन कंपासच्या साहाय्याने काय करायचं तुम्हाला, पहा तुम्हाला आता सांगते, हे मिळालं नाही इथपर्यंत तुम्हाला याचप्रमाणे वर्गमुळात दहा साठी सोडवायचे. वर्गमुळात दहा साठी कसं घेणार, फक्त ओ एच्या जागी काय करायचं तुम्हाला सांगते मी या ठिकाणी. पहा पुन्हा असंच लिहायचं सगळं वर्गमुळात दहा दाखवण्यासाठी. हे झालं पहिल्यासाठी. दुसऱ्यासाठी कसं लिहिणार, संख्या रेषेवर ओ ए बरोबर किती एकक घेणार, नऊ. दहाच्या आदला वर्गसंख्या आहे ती आहे नऊ, तर पहा म्हणजेच तीन, तीन एकक घ्यायचं. ओ ए बरोबर तीन, तीनाचा वर्ग आहे ना नऊ. त्यानंतर ए बी बरोबर एक एकक, नऊ आणि एक दहा होतात, मग एक एकक. त्यानंतर कोन ओ ए बी बरोबर नव्वद अंश झालं. पुन्हा सर्व फक्त इथं काय येईल, तीनाचा वर्ग येईल, इथं चाराच्या ऐवजी नऊ येतील, इथं होतील दहा, म्हणजे वर्गमुळात दहा मिळतील. ते तुम्ही सोडवू शकता. आता मी तुम्हाला आकृती पण काढून दाखवते.
म्हणजे ज्या ठिकाणी मिळणारे ओ बी बरोबर वर्गमुळात दहा. हे दुसऱ्यासाठी, हा हे पहिल्यासाठी झालं, त्याचप्रमाणे दुसऱ्यासाठी लिहायचं. आता पहिल्याची आकृती इथे काढते आणि दुसऱ्याची इथं. पहा, सर्वात आधी काय करायचं, संख्या रेषा काढून घ्यायची. आता दोन वेळा काढावं लागणार आहे आपल्याला. पहिलं काढूया आपण वर्गमुळात पाच साठी आणि दुसरं काढूया वर्गमुळात दहा साठी. तर पहा, ही संख्या रेषा आहे, हा आहे शून्य. हम्म. आता पहा, मी या ठिकाणी काय केलंय लक्षात घ्या. मी काय केलंय की दोन सेंटीमीटर बरोबर एक एकक घेतलंय, कारण तुम्हाला आकृती मोठी दिसावी म्हणून. हम्म आता तुम्ही काय करायचं, पट्टीच्या साहाय्याने एक सेमी बरोबर एक. ओके, हा विनोद कोण आहे? विनोद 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 विनोद, अरे बापरे, भरपूर <laughs> काही हरकत नाही. ठीक आहे, पहा एक दोन आणि तीन, एक दोन वजा. ओके, ही झाली संख्या रेषा. आता पहा, सर्वात आधी काय, ओ ए बरोबर दोन एकक. हा हा आहे ओ या ठिकाणी, हा आहे ए, ओ ए बरोबर दोन एकक घेतला अंतर. त्यानंतर ओ ए वरती आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी लंब टाकायचंय नव्वद अंश. हम्म तर पहा, बरोबर ए पॉइंट वरती हे ठेवायचंय आणि नव्वद अंश ज्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे त्या ठिकाणी टिक करून घ्यायचंय. त्यातून जाणारी रेषा काढायची. हम्म यातून जाणारी रेषा काढून घ्यायची अशी. हा, आता पुन्हा एक एकक अंतर घ्यायचं पट्टीच्या साहाय्याने. या ठिकाणी मी एक एकक बरोबर दोन सेमी घेतलंय, एक एकक बरोबर दोन सेमी म्हणजे या ठिकाणी. हम्म किंवा याने सुद्धा तुम्ही एक एकक अंतर घेऊ शकता. हे आहे एक एकक, हे आहे एक एकक, म्हणजे असं टिक करू शकता. आता ज्या ठिकाणी त्यांनी टिक केले त्या ठिकाणी त्यांना जोडा, ओ आणि या पॉइंटला जोडा, याला बी म्हणायचंय. झालंय. हा आहे एक एकक, हा आहे दोन. हा, आता पहा, हे जे अंतर आपल्याला पायथागोरसच्या प्रमेयानुसार मिळाले ओ बी बरोबर वर्गमुळात पाच, मग त्याचं माप घ्या. ही संख्या आपल्याला मिळाली ना वर्गमुळात पाच, आपण सोडवले ना, ही वर्गमुळात पाच माप आहे त्याचं, बरोबर. मग हे पाच माप याच्यावर घ्यायचंय कंपासच्या साहाय्याने, एवढं आलं हे. हा, मग याच्यातून जाणार काय करायचं आपल्याला, कंस काढायचा. हा, पुन्हा ह्या बाजूने सुद्धा काढा. ह्या बाजूने सुद्धा काढला म्हणजेच काय झालं की ह्या संख्या रेषेवर त्या कंसाने ज्या ठिकाणी स्पर्श केलाय ज्या ठिकाणी काय केलाय, स्पर्श केलाय दोन्ही बाजूंना. तुम्ही पूर्ण वर्तुळ सुद्धा काढलं तरी काही हरकत नाही, पण ज्या ठिकाणी स्पर्श केलाय त्या ठिकाणी आपल्याला काय मिळालं, वर्गमुळात पाच ही संख्या मिळाली. समजलंय सर्वांना? तर पहा, हा झाला वर्गमुळात पाच. ओके, समजलंय सर्वांना? आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण उरलेलं पाहूया. याचप्रमाणे तुम्ही वर्गमुळात दहा काढा, या ठिकाणी तीन घ्या, हे अंतर घ्या, ओ ए बरोबर तीन, पुन्हा एक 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 अंतर घ्या. तुम्ही आपली ती व्हिडिओ नक्की पहा. Okay
काय संपला.
okay okay Gauri, battery, मोबाईलची बॅटरी संपलेली आहे आता आपल्या. ओके, आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहूया. खूप सोपं आहे, तुम्ही प्रयत्न करा आणि ती व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. वर्गमुळात पाच, वर्गमुळात दहा ह्या संख्या कशा दाखवायच्या आहेत. ओके, आजसाठी एवढंच. Thank you.